मी बाउल घेतला आहे, त्यात मी आता डाळीचं पीठ टाकतो, बेसन पीठ, रवा, ओवा आणि आपली लसणाची पेस्ट, थोडं हळद, मीठ आणि थोडं तिखट हे देखील आपण ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी हळद, तिखट आणि मीठ हे देखील टाकलेलं आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला पानाला लावायचं आहे पालकाच्या, त्याच्यामुळे ते कोटिंग जे आहे ते घट्ट राहिलं पाहिजे, पातळ होता कामा नये, नाही तर आपली वडी बिघडून जाईल. आता हळूहळू आपण जसं लागेल तसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. खूप छान लागतात या वड्या, पालकाची वडी. बघा, पानावर बसण्या इतपत आपलं पीठ हे आता आपण भिजवलेलं आहे. आता ह्याला आपण 10-15 मिनटं सेट होण्यासाठी ठेवून देऊया. बघा, मी पूर्ण पानाला कोटिंग करून घेतले. आता आपण याची अशी गोल गुंडाळी करून घेऊया. ह्याला आपण स्टीम करणार आहोत. अशा सर्व पानांना आपण गुंडाळ्या करून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी पूर्ण पानाला आता कोटिंग करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण स्टीम करणार आहोत, त्याला वाफवणार आहोत त्याला. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी पालक पकोडे. स्टीम करण्यासाठी मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या चाळणीमध्ये हे सर्व आम्ही ठेवून घेतलेले आहेत. आणि आता मी या भांड्याच्या वर या चाळणीला ठेवतो. 10 मिनटं आपल्याला याला वाफ द्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. 15 मिनटं झालेत, आता बघूया आपण वाफलं आहे का ते. हां, वाफलेलं आहे. आता आपण याला खाली काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. Steam पालक वडी किंवा पालक पकोडे काही म्हणू शकतो आपण त्याला. फ्रेंड्स बघताय, मी पालकाच्या सगळ्या वड्या त्या कुकरमधनं काढून घेतल्यात. आता आपण याच्या बारीक बारीक याला कट करून घेऊया आणि नंतर आपण याला डीप फ्राय करू. बघत राहा Aku's Kitchen.
आजची रेसिपी जी आहे ती पालक वडी, स्टीमिंग पालक वडी किंवा पालक पकोडे काही म्हणू शकता. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी त्याचे बारीक बारीक पीस करून घेतलेत आणि कढई पण ठेवलेली आहे, तेल पण घेतलेलं आहे. आता तेल तापलं की आपण एक एक वडी आपली डीप फ्राय करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची वडी, आजची रेसिपी सॉरी, स्टीमिंग पालक पकोडा. बघत राहा Aku's Kitchen. Friends, पाहताय आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण एक एक वडी आता सोडूया. बघत राहा Aku's Kitchen. व्यवस्थित तिला तळून घ्यायचं आहे आपल्याला सगळीकडनं. खूप छान लागते ही वडी, एकदा जरूर तुम्ही ट्राय करून बघा. फ्रेंड्स, फायनली आपले स्टीमिंग पालक पकोडे रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून ह्याचा गरमागरम पकोड्याचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.